नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. शिक्षण क्षेत्रातून एक महत्त्वाची माहिती ही समोर आलेली आहे. एकशे पन्नासहून कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधील मुख्याध्यापक पद हटवण्याच्या निर्णयाला सर्वोच्च पातळीवरून विरोध झाला. त्यामुळे राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने अखेर माघार घेऊन आता शंभर पटसंख्या असलेल्या शाळांना मुख्याध्यापक पद हे मिळणार आहे. याबाबत नुकताच शासनाने हे निर्णयही जाहीर केला. राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाने पंधरा मार्च रोजी काढलेल्या शासन निर्णयानुसार एकशे पन्नास पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमधून मुख्याध्यापक पद हे रद्द करण्यात येणार होते. अशा शाळांचा कारभार वरिष्ठ शिक्षकांकडे अतिरिक्त पदभार सोपवण्याचा निर्णय घेण्यात आला होता. शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या या निर्णयाला शिक्षक संघटनांनी कडाडून विरोध केला. त्यामुळे महाराष्ट्र राज्य शिक्षक संघटना समन्वय समितीने वीस पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांवर कंत्राटी शिक्षक नेमण्याच्या सरकारच्या निर्णयाविरोधात सुद्धा आंदोलनाचा इशारा दिला होता. दरम्यान शिक्षक संघटनांनी केलेल्या विरोधानंतर शिक्षण विभागाने एकशे पन्नास पटसंख्येचा निर्णय बदलण्याचा निर्णय नुकताच घेण्यात आला. शालेय शिक्षण विभागाच्या नवीन निर्णयानुसार आता एकशे पन्नास ऐवजी शंभर पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या अनेक शाळा झाल्या होत्या. शाळांमध्ये विद्यार्थ्यांची पटसंख्या जर शंभर असेल तर अशा शाळांना मुख्याध्यापक मिळणार आहेत. शालेय शिक्षण विभागाच्या नव्या निर्णयामुळे जिल्ह्यातील शिक्षण विभागाने ठरवून दिलेल्या निकषानुसार आवश्यक पटसंख्या असलेल्या शाळांना मुख्याध्यापक मिळणार असल्याने शिक्षक वर्गात मोठे समाधान पाहायला मिळत आहे. शाळेच्या दृष्टीने मुख्याध्यापक पद अतिशय महत्त्वाचे आहे. शिक्षण विभागाच्या दोन हजार पंधराच्या निर्णयानुसार मुख्याध्यापक पदासाठी शंभर विद्यार्थी संख्या आणि पद टिकवण्यासाठी दहा विद्यार्थी संख्या आवश्यक होती. या निर्णयात बदल करून विद्यार्थी संख्या दीडशे करण्यात आली होती. या निर्णयाला विरोध झाल्यामुळे आता मुख्याध्यापक पदासाठी पूर्वीचाच नियम हा लागू असणार आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील.